सर्वांना सर्वप्रथम दंडवत प्रणाम. मी धनश्री, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे pavbhaji. आणि pavbhaji म्हटलं की सर्वांना आवडतच असणार आणि मलासुद्धा फार आवडते. आणि जेव्हा मला कंटाळा येतो ना स्वयंपाकाचा, त्यावेळी माझ्याकडे पावभाजीचाच बेत हा ठरलेलाच असतो. pavbhaji किंवा दाल खिचडी ही असतेच असते. pavbhaji म्हटलं की झटपट तयार होते, पण काय त्याची तयारीच करायला थोडा जास्त टाईम लागतो. एकदा का तयारी झाली, कुकर लावला आणि चार ते पाच शिट्ट्या काढून घेतल्या, त्यानंतर काय दहा ते पंधरा मिनिट द्यायचे आणि आपली pavbhaji तयार. यासाठी मी लागणाऱ्या भाज्या धुवून घेतल्या आहे. माझ्याकडे फ्लावर, शिमला मिरची, गाजर, टोमॅटो, पटॅटो, तिखट मिरची. तुम्ही यामध्ये बीन्स टाकू शकता, मटार असेल तर मटार टाकू शकता. माझ्याकडे जे अवेलेबल होतं तेच मी इथे घेतलेलं आहे. सोबत बीटसुद्धा होतं. हे सर्व स्वच्छ धुवून पुसून घेतलं. त्यानंतर पटॅटो, गाजर वगैरे शिलून घेतलं आणि शिलताना खाली प्लेट ठेवलेली. यानंतर सगळी साल काढून घेतलेली. यामुळे का होईल, खाली कचरा होणार नाही आणि आपल्याला डबल साफसूफ करायची मेहनतसुद्धा लागणार नाही आणि आपला प्लॅटफॉर्मसुद्धा क्लीन राहील. ही होती छोटीशी टीप. एरवी आपण काय करतो, करायचं आहे म्हणून पटापट चिरचार कापकूप करत असतो आणि कचरा तसाच तिथे पडून राहू देतो. त्यामुळे आपला प्लॅटफॉर्म मेसी होऊन जातो. नंतर क्लीन करत बसतो. नंतर मेहनत घेण्यापेक्षा तेव्हाच्या तेव्हाच क्लीन केलं ना, आपल्यालाच बरं वाटतं, आणखी उत्साह येतो स्वयंपाक करण्यामध्ये. मी येथे लागणाऱ्या भाज्या चिरून घेत आहे. तिकडे कांदा, टोमॅटो, मिरचीसुद्धा चिरलेली आणि बीट ना मी किसून घेतलं आहे. कुकरमध्ये टाकण्यापेक्षा किसून फोडणीमध्ये टाकत आहे, कारण कुकरमध्ये टाकलं की तो पूर्णपणे शिजून बाहेर येतो. त्यापेक्षा असंच मी नेहमी टाकत असते आणि फ्लेवरसुद्धा थोडा छान येतो. बघता बघता माझ्या भाज्यासुद्धा सगळ्या चिरून झालेल्या आहे. इथे बघू शकता पसारा काहीच झालेला नाही आहे. तुम्ही बघाल मी प्लेटमध्ये सगळ्या साल वगैरे काढून घेतलेली. सगळ्या भाज्या कापल्यानंतर सुद्धा छान धुवून घेतलेल्या. याला आता काढायचं आहे कुकरमध्ये. यामध्ये मी टोमॅटो, कांदा टाकून घेतलेला आहे.
आणि मीठसुद्धा टाकून घेतलेलं. यामध्ये आता एक दोन ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी हे जास्तही नको आणि कमीही नको. जास्त झालं तर ते कुकरवरती निघेल आणि कमी झालं तर ते बुडायला लागेल, त्यामुळे जास्तही नको आणि कमीही नको. तसंही भाज्यामध्ये स्वतःचंच पाणी हे भरपूर प्रमाणात असतं. आता कुकर आपण गॅसवर ठेवूया आणि तीन ते चार शिट्ट्या काढून घेऊ. कुकरच्या चार शिट्ट्या झाल्यात आणि कुकरची वाफ पूर्णपणे गेलेली आहे. त्याला उघडून घेतलं आणि भाज्या छान मस्तपैकी शिजलेल्या आहेत. आता यातलं पाणी वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेतलं. हेच पाणी आपल्याला नंतर कामी पडेल. पाणी काढल्यामुळे ना भाज्या छान मॅश करता येईल. आणि मी पटॅटो मॅशर घेतला आहे, याने भाज्या छान मॅश करता येतं. भाज्यातलं पाणी काढण्याचं कारण म्हणजे भाज्या छान मॅश करता याव्यात म्हणून. आता फोडणीसाठी भांडं ठेवलंय. तेल तापल्यानंतर त्यामध्ये जिरं, राई, कांदा, कढीपत्ता टाकून छान परतून घेतलं. pavbhaji ना मी अशी थोडीच कमी मॅश करते, कारण ते चंक्स दाताखाली येतात ना, छान लागतात. एकदम अशी गिळगिळीत pavbhaji छान लागत नाही. त्यानंतर आलं लसण पेस्ट, नंतर टोमॅटो, बीटसुद्धा टाकून घेतलेलं आणि परत दोन तीन मिनटं परतून घेतलं, कारण बीट होतं त्यामुळे बीटचा कच्चेपणा जावा, त्यामुळे थोडं दोन चार मिनटं परतून घेतलेलं. सुरुवातीला बटर टाकायची विसरली होती, त्यामुळे मी आता टाकून घेत आहे. तुम्ही सुरुवातीला टाकू शकता किंवा नंतरही टाकलं तरी काही फरक पडत नाही. त्यानंतर आपले नेहमीचे सुके मसालेसुद्धा टाकून घेतले. त्यामध्ये होतं तिखट, हळद, मीठ, धने पावडर, pavbhaji मसाला, थोडंसं अगदी किंचित आमचूर पावडर हे सुद्धा मी थोडं टाकून घेतलेलं. त्यानंतर थोडंसं अगदी पाणी टाकून घेतलेलं, त्याला मिक्स करून घेतलेलं. त्यानंतर मॅश केलेल्या भाज्या टाकून घेतल्या, त्यालासुद्धा छान मिक्स करून घेतलं आणि बाजूला काढून ठेवलेलं पाणी टाकून घेतलं. आणि बोलता बोलता पाणी जरा जास्तच पडलं माझ्या हातून, तुम्ही अशी चूक करू नका. आणि इकडे कांदा, लिंबू, कोथिंबीर कट करून होई तोवर आपली pavbhaji तयार असेल.
आता हे सगळं झाल्यानंतर पावसुद्धा घेतलेले आणि दुसरीकडे pavbhaji मसाला भाजीमध्ये टाकून घेतलेला. आणि इथे सुद्धा छोटीशी टिप्स, शक्यतो आपण काय करतो, मसाला घालताना आपण पॅकेट भाजीच्या भांड्यावर पकडून आपण टाकत असतो, तर असं करायचं नाही, कारण त्या वाफेमुळे मसाल्याला मॉइश्चर, ओलावा पकडतो आणि त्यामुळे काय होतं, मसाला लवकर खराब होण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे कधीही मसाला टाकताना कोरडा चमचा घ्यायचा किंवा एका वाटीमध्ये काढून घ्यायचा, मगच तो भाजीमध्ये टाकायचा. ही होती परत छोटीशी टिप्स. आता एका बाजूला भाजी उकळत ठेवलेली, तर दुसरीकडे पाव भाजून घेऊया. मस्त गरम गरम बटर लावलेले पाव भाजून होत आहे. तिकडे pavbhaji सुद्धा तयार आहे. pavbhaji खरंच छान झालेली आहे. अगदी मिनिटात pavbhaji तयार होते. फक्त त्याआधीची तयारी करायला थोडा टाइम लागतो, पण अगदी झटपट होऊन जातं. आणि प्रत्येकाची pavbhaji बनवण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. ही माझी पद्धत होती आणि तुम्ही सुद्धा अशी चमचमीत pavbhaji रेसिपी ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया छानशा अशा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.